नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी काही वाचणार आहे. ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विनोद. विनोद हा हसवण्याचा प्रकार आहे. विनोद हे माणसावरच होऊ शकतात, कारण माणसंच हसतात. <clears throat> माणसं म्हटलं की स्त्री पुरुष दोघं आले. वैयक्तिक स्त्रीवरून किंवा वैयक्तिक पुरुषावरून विनोद करत नाही, तर समस्त स्त्री जात आणि समस्त पुरुष जात यांच्या माध्यमातून विनोद केले जातात. विनोद करण्यामागे हेतू हा असतो, जे सरळ सांगता येत नाही ते विनोदाच्या माध्यमातून सांगायचं. विनोद हा कोणी मनावर घेत नाही. विनोदाचे काही नियम असतात. विनोदाला दर्जा असावा, अश्लील पांचट विनोद नसावेत. एवढं पथ्य पाळलं की झालं. मग कुणाला गाढवाची उपमा द्या किंवा मग हमालाची द्या, नाहीतर बैलाची. प्राण्यांना तसा तोटा नाही. गाढवाची ओझी उचलण्यासाठी नवराच हवा. हे जरा उचलून द्यावं, तिकडे नेऊन ठेवा. म्हणजे नवऱ्याने म्हणावं, गाढवाची ओझी व्हायला मी <clears throat> मला काय गाढव समजते? या बोलण्याला काही अर्थ नसतो. घरातली कामं करायला काय गाढव आणायचे? मोठी खरेदी करायला नवरा बायको बाहेर जातात. येताना मोठ्या पिशव्या उचलून आणाव्या लागतात. सामान जड असतं. चित्र असं रंगवलं जातं की हमाल आहे मी. तसं पाहता सामान गाडीतून आणलं जातं, घरात आणण्यापुरता हातभार लावावा लागतो, एवढंच. बायको सांगेल ते ऐकणारा नवरा असेल तर तो बायकोचा बैल. कारण नंदी बैल जशी मुंडी हलवतो तसं बायकोनी काही सांगितलं की आणि मुंडी हलवली तर अशा या उपमा द्यायच्या आणि यावरून विनोदी किस्से बनवायचे. पुरुषांना खरं तर पुरुषपणाचा अहंकार असतो. त्यांना जरा कमीपणा चालत नाही. ते पुरुष अशी गाढव हमालाची उपमा सहन करतील? त्यांना वाटतं बायका त्यावर खुश होतात, त्यांना अशा विनोदातून आनंद होतो. विनोदात जे नाही ते सांगण्याची मजा असते. खरं तर बायका चांगला स्वयंपाक करतात. सगळ्या सुगरणी नसल्या तरी त्यांना चांगला स्वयंपाक येतो.
उलट विविध पदार्थ बनवून नवऱ्याला खाऊ घालण्याची त्यांची मनोमन इच्छा असते. नवऱ्याच्या जेवणाखाणाची त्या काळजी घेतात. तरी बायकोच्या हातचा स्वयंपाक किती वाईट असतो याबद्दलचे किस्से रंगवण्यात आणि विनोदावर विनोद रचण्यात पुरुष इतके तरबेज असतात की त्यापेक्षा एखादा पदार्थ स्वतः शिकून घेऊन करून दाखवण्याची हिंमत करणार नाहीत. <clears throat> अरे, रोजच्या रोज भाजी, आमटी, पोळ्या, भात, भाजी, कोशिंबीर, चटण्या, रायतं, लोणचं, पापड, नॉनव्हेज पानात पडत असतं ना, खात असतं ना तुम्ही, तरी स्वयंपाकावर नावं ठेवून विनोद करायचं म्हणजे अगदी मर्मावर घाव घालण्यासारखं नाही. खरं तर तीच मेख आहे. शेजारणीने केलेला पदार्थ किती चविष्ट होता, शिकून घे जरा तिच्याकडून. हा विनोद अगदी कच्चा म्हणावा लागेल. जो आपल्या बायकोला येत नाही तो पदार्थ शेजारणीला येईल काय? तिला येईल मग ही मागे राहील काय? पण आवड दाखवायची ती पदार्थापेक्षा व्यक्तीवरची, हे समजणं कठीण आहे. मग या स्वयंपाकाच्या विनोदावर रोज रोज स्वयंपाकाला नावं ठेवण्यापेक्षा तिच्याकडे जा ना रोज जेवायला, बघू कसं वाढते मग करून रोज ते. सगळं विनोदानेच घ्यायचं हा. एक दिवस जाऊ दे नवऱ्याला तिच्याकडे जेवायला, घरी 4 दिवस उपास करावा लागेल. दिवाळीच्या फराळाची तर पर्वणीच असते. लाडू कसे खलबत्त्यात घालून कुटून खावे लागतात. चकली तर किती कडक की दातच पडावे. हलवा हिला कधी जमतच नाही. सगळ्याच पुरुषांना हे विनोद करायचे असतात. मग पदार्थ चांगले बनवतो कोण? स्वयंपाकातून आणि दिवाळीच्या पदार्थातून बायकांना वगळलं तर बायकांचं अस्तित्व उरणारच नाही. आणि पदार्थांचं, दुकानातून पदार्थ मागवायचे म्हटले तरी तिथे बायकांनीच बनवलेले असतात. तसं पुरुष चांगला स्वयंपाक करतात. मोठमोठ्या हॉटेलमध्ये स्वयंपाकी पुरुष असतात. मोठी मोठी कार्य असतात तेव्हा त्यांच्यासाठी स्वयंपाकही बोलवले जातात. सामान्यपणे घरामध्ये पुरुष स्वयंपाक करत नाही. त्यांना येतच नाही असं नाही. कधी कुकर लावणं, चहा करणं जमतं, पण ते क्वचित. पूर्वी विनोदासाठी बहुरूप्याची सोंग होती. सर्कशीत विदूषक होते. भारूड ही रूपकाच्या माध्यमातून विनोदी लोकगीतं तयार करून लोकांचं प्रबोधन करीत हा सुद्धा विनोदाच्या अंगाने जाणारा एक प्रकार आहे.
ज्यात हसू येतं. हसता हसता मूळ उद्देश कळतो. हल्ली टीव्हीवर खास हास्याचे कार्यक्रम असतात. व्हॉट्सअप, फेसबुकवर विनोदांचा पाऊस पडतो. पेपरमध्ये विनोद येत असतात. विनोद सतत हसवतात हे खरं. म्हणून पुरुष कधी स्त्रियांवरचा विनोद असला तरी आक्षेप घेत नाही. म्हणून पुरुष किंवा स्त्री कुणावर विनोद असला तरी आक्षेप घेत नाहीत. हे विनोदाचं सामर्थ्य आहे.